मनुष्य हा भूतलावरील असा प्राणी आहे जो आपणास आवश्यक असलेल्या गोष्टी इतरांना सांगू शकतो, परंतु मुके प्राणी, पशुपक्षी यांना मनुष्याप्रमाणे बोलता येत नसल्याने ते मुकाटपणे आपले जीवन जगत असतात. अशा मुक्या प्राण्यांना तहान भूक लागत असते. या पशुपक्ष्यांना पाण्याची, चाऱ्याची सोय व्हावी यासाठी सोलापुरातील जनसेवा फाउंडेशनने गेल्या अकरा वर्षांपासून सोलापूर शहर जिल्ह्यात पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी मातीची खास भांडी कुंभारांकडून तयार करून नागरिकांना दरवर्षी ते मोफत देत आहेत, जेणेकरून तहानलेल्या मुक्या प्राण्यांना, पशुपक्ष्यांना पाण्याची, चाऱ्याची सोय होईल. पशुपक्ष्यांसाठी, चिमणी पाखरांसाठी जनतेने आपल्या घराच्या गॅलरीत, परसबागेत, गच्चीवर, घरासमोर, दुकानासमोर मुक्या प्राण्यांना पिण्यासाठी मोठी भांडी ठेवण्यासाठी भांडी वाटप करण्यात येत आहेत. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश प्रकाश वाडेकर यांनी केले आहे. जनसेवा फाउंडेशनचे सदस्य आकाश शर्मा, जयश्री वाडेकर, उपाध्यक्ष मयूर वाडेकर, सचिव विजय अंजिखाने आणि अन्य सदस्य हे मुख्य चिमणी पाखरांसाठी, जनावरांसाठी अहोरात्र झटत असल्याचे गणेश वाडेकर यांनी सांगितले.
नमस्कार, मी गणेश प्रकाश वाडेकर, जनसेवा फाउंडेशनच्या अध्यक्ष. दरवर्षीप्रमाणे यंदा बी पक्षीचे भांडे वाटप करत आहे पाण्याचे. दरवर्षी फ्री वाटप करतोय, यंदा बी या फ्री वाटपच आहे भांडे पक्षीचे. सर्वांनी या पक्षीचे भांड्याचे लाभ घ्यावे.
किती वर्षापासून आपण करता?
हे दहा वर्ष झाले पूर्ण.
आपलं उद्देश काय आहे याच्यामध्ये?
आपलं उद्देश काय एवढाच आहे बाबा, हे प्राणी मुख्य प्राण्या जनावरांना भांडे बाबा पाणी पिता यावं, पक्ष्यांना,
पक्ष्यांना. आणि साधा फक्त पक्ष्यांना देता का आणखीन गाई वासरांना, बैलांसाठी वगैरे, कुत्र्यांसाठी पण तुम्ही व्यवस्था केली?
गाईंना, कुत्र्यांना, त्यांना बी. हो हो, कुत्र्यांसाठी बी करतो आपण. हे मोठे भांडे वेगळे आहेत.
होय. गेल्या किती वर्षापासून आपण हा उप उपक्रम राबवता?
हे दहा वर्ष झाले पूर्ण टोटल आपले उपक्रम चालू आहे.
हां. हे जनसेवा फाउंडेशनमध्ये साधारणतः किती सदस्य आहेत तुमचे?
टोटल सात सदस्य मेंबर आहेत याच्यामध्ये, आणि बाकी सगळे परत वेगळी बॉडी आहे परत त्यामध्ये बी.
हां, म्हणजे साधारणतः सोलापूर शहरामध्ये जे कार्यरत आहे का सो पूर्ण जिल्ह्यात?
तुमचं सोलापूर जिल्ह्यापुरता सध्या आहे. आता तुमचा आशीर्वाद झाला तर पूर्ण आपण गावभर येऊ.
म्हणजे साधारणतः तुम्हाला महाराष्ट्रभर ही चळवळ राबवायची आहे.
हा,
आणि ह्याच्यामध्ये कोणाकोणाची मदत घेता आपण?
सध्या आम्ही सगळे पोरं पोरं मिळून मदत करतोय एकामेकाला.
हां.
बा चला हे काय कम पडलं का देणं घेणं आपण बघतो सगळे पोरं पोरं.
मग मो ही चळवळ मोठ्या प्रमाणात व्यापक करण्याची तुमची दृष्टिकोन आहे तुमचा भविष्यकाळात.
हो हो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.